Vedu काय करत आहे बाबा तू? Hi hi. Hello guys, welcome back to my channel. खूप दिवसानंतर मी व्लॉग बनवत आहे. सो आज स्पेशल असं आहे की आम्ही चाललेले आहोत आमच्या गावाला. म्हणजे आमचं गाव आहे नागपूरपासनं चार पाच तासाच्या अंतरावर गडचिरोली. ठीक आहे, तर आम्ही चाललेलो आहोत गडचिरोली. सो म्हटलं की चला ह्याचा व्लॉग बनवा. तर आमची पॅकिंग पूर्ण झालेली आहे. Let see, me hopefully vlog बनवू शकेन. चलो भेटूया मग. ऑलमोस्ट एक वर्ष झालेलं आहे आम्ही घरी नाही गेलेलो. आम्ही घरी गेलो होतो बेबी जेव्हा तीन महिन्याचे होते, मार्च दोन हजार ते चोवीस, तेव्हा आम्ही घरी गेलेलो होतो. आणि आता आहे ऑलमोस्ट फेब्रुवारी पंचवीस, तो आता आम्ही घरी चाललेलो आहोत. खूप ऑलमोस्ट एक वर्ष झालेलं आहे आम्ही घरी गेलेलो नाही, कारण की ट्विन्सोबत ट्रॅव्हलिंग करणं थोडं डिफिकल्ट होतं, त्याच्यामुळे आम्ही काही ट्रॅव्हल्स केले नाही. आता आम्ही चाललेलो आहोत ट्रॅव्हलिंग करायसाठी. वेदू वेदू काय करत आहे बाबा तू? हाय हाय. हो वेदू तर मस्त खुश आहे तो बघा बॅगवर. अरे बापरे, पडशील बाबा, उंच आहे बॅग, नको वेदू. अरे बापरे, ये क्या कर रहा है रे पिल्लू, तसं नको करू, पडशील. आमची ऑलमोस्ट पॅकिंग डन झालेली आहे. आमची ट्रेन आहे दहा वाजताची. आम्ही पहिली जर्नी फ्लाईटने केली होती, बट आता विचार केला की चला आपण ट्रेनने ट्रॅव्हल करूया. आणि ही पहिली जर्नी आहे ट्रेनची. Let see कशी काय राहते, कसं एक्सपिरियन्स राहते. मी नंतर व्हिडिओ शूट, होपफुली मी व्हिडिओ शूट करेन आणि सांगेन. चलो रे वेदू, तू कुठे चालला, कोणत्या गावी चालला, कुठे बसलाय रे बाबा तू, इतकं हॅपी आहे तू, कुठे चालला? आपण गावी चाललो. हो, हाय हाय बाबा बाबा बाबा, कुठे चाललो वेदू आपण? चाललो. मी थोडी रेडी होत आहे आणि हे पराठे बनवले ते घेऊन जाण्यासाठी. सो मी पराठे खाणार आहे. इथे वेदू पण आलेला आहे पराठे खायला. आता आम्ही दोघे मिळून पराठे खाणार. आणि आता वाजलेले आहेत किती? सात. आम्हाला आठ वाजता निघायचं आहे. ठीक आहे, let see कशी काय पॅकिंग करतो. आणि मी दिसलो पाहिजे. आपण कुठे चाललो आज? हे घे, हे घे पराठा कोण खाते? आम्ही गावी चाललो, दादा दादीकडे चाललो. आलू दादा, दियू दादा, डुगू दादाकडे चाललो. हो मस्त पैकी आमची तयारी झालेली आहे. अरे वा होते.
So I am also ready for trip. We are going home town of Priyanka. She is my sister.
<laughs> हम हो गए रेडी. ये देख, ती सारे बॅग्स आहे, मुलांचं सामान जास्त आहे. One two three four five six और ये हा एक सामान आहे, हा एक सामान आहे, <laughs> हा पाळणा. खूप सारे बॅग आहेत. मावतील ना बॅग? एवढेच आहेत ना? वायू कुठे गेला बाबा तू? ये वायू कुठे गेला? आपण कुठे चाललो? गावी चाललो. मस्तपैकी रेडी झालो. आम्ही कुठे चाललो? गाऊ चाललो. वायू खेळण्यात मग तुझ्या जवळच आहे रे बाबा.
इथे खाली आलेलो आहोत आम्ही अराऊंड साडेसात पावणे आठ वाजता खाली आलो. बॅग पूर्ण गच्च भरलेले होते. आम्ही आता कॅबची वाट बघत होतो. कॅबची वाट बघता बघता थोडासा व्हिडिओ शूट पण करून घेतला बंटीने. हे बघा, दोघेही मस्त रेडी आहेत. आम्ही पण तयार होतो. पण आमची कॅब काही लवकर येत नाही. एक कॅब कॅन्सल झाली, मग दुसरी कॅबची वाट बघितलं, तरीसुद्धा कॅब काही येईना. हे बघा, इतकं सारं सामान आणि आम्ही सोबत इथे बसलेलो. हे दोघे पण टायर्ड होत होते की यार अजून कॅब आलेली नाही आहे, कधी येईल कॅब. हे बघा, इतकं सारा सामान, इतकं सारा सामान घेऊन ट्रॅव्हलिंग करणं खूप डिफिकल्ट असतं.
वेदू वेदू किधर जा रहा है रे वेदू? गाव जा रहा है वेदू.
गावी चाललो आम्ही, भू चाललो.
कोण आहे रे क्यूट बेबी?
वेदू थकला आहे. तिकडे वायू आहे, त्याच्याकडे दाखव. वायू समोर आहे. हाय करत आहे रे, हाय करत इकडे बघ, हाय करत.
वायू वायू इकडून कुठून वायू कुठं दिसतं? अरे वेदा हाय करताय.
हाय हाय.
स्टेशनवर पोचलो. स्टेशनवर पोचल्यानंतर यांना थोडे इकडचे तिकडचे मुलं भेटले, थोडे त्यांच्यापेक्षा मोठे होते. हे थोडे त्यांच्यासोबत खेळू केले आणि त्याच्यानंतर आम्ही ट्रेनवर बसलो. ट्रेनवर बसल्यानंतर थोडं ओपन स्पेस असल्यासारखं वाटत होतं त्या दोघांना पण आणि ते दोघे मस्त खुश झाले. आम्ही पण बसलो. आम्हाला वाटत होतं की रात्रभर हे लोक खूप चांगले राहणार, झोपणार, त्याच्यामुळे आम्ही रात्रीची ट्रेन बुक केली. ठीक आहे. हे बघा, यांना इकडे तिकडे खेळायला मस्त जागा होती बॉटलसोबत आणि तो तर साईडला असं खेळत बसलेला होता आणि इकडे विंडो पण होती. सो विंडोजवळ खेळायला त्यांना मज्जा येईल असं आम्हाला वाटत होतं. बट रात्रचा जो एक्सपिरियन्स होता तो खूप खतरनाक होता, कारण की रात्र जेव्हा ट्रेन बंद होते आणि लाईट खूप वेगवेगळे होते, त्याच्यामुळे त्या लाईटांना बघून हे लोक काही झोपलेच नाही. म्हणजे दोघे असल्यामुळे एक झोपायचा, मग एक उठायचा, एक रडायचा, एक झोपायचा, एक उठायचा, एक रडायचा, असंच होल नाईट गेली आणि त्याच्यामुळे आमची हालत जी खराब झालेली होती.
सकाळी झाल्यानंतर बघा, इतके जास्त टायर्ड झालेलो होतो ना आम्ही. हे मुलं पण रात्रभर झोपले नव्हते आणि थँकफुली सकाळी उठून अराउंड साडेनऊ ते साडे अकरापर्यंत झोपले. आमची ट्रेन थांबणार होती एक वाजता सकाळी, म्हणजे दुपारची एक वाजता. त्याच्यामुळे आम्ही हेच विचार करत होतो की यार कधी ट्रेन थांबेल आणि आम्ही कधी खाली उतरू. हे पहा, सकाळचं जो दृश्य होतं ना, जो ट्रेनमधून दिसतं, तो इतकं सुंदर होतं आणि ह्या लोकांना पण खूप ते आवडलं. आम्ही उतरलो खाली, ट्रेन थांबली. आणि ट्रेन थांबल्यानंतर तर काय, ही ट्रेन तर थांबली कुठे माहिती आहे, एकदम अजनी स्टेशनला थांबणार होती आणि ती खूप समोर थांबली, म्हणजे एक आयसोलेटेड जागा होती. तिथून परत आम्ही एक वर्षानंतर आलो, आम्हाला तितका आयडिया नव्हता. खूप आयसोलेटेड असं वाटतं, तिथं कुणी कुली पण आलेला नव्हता. त्याच्यामुळे इतकं सारा सामान घेऊन आम्हाला एकट्यालाच जावं लागलं. ही पाहिली होती आमची ट्रेन आणि इतकं सारा सामान घेऊन आमच्या गाडीकडे जाण्यासाठी खूपच वेळ लागला आणि आम्ही खूप जास्त टायर्ड झालेलो होतो. इथे मी फोटो काढायचा प्रयत्न करत होती. इथे पहा, वेदू आणि वायू इथे आल्यावर यांना इतकी खुशी झाली ना, इतकं ओपन स्पेस दिसला की दोघे मस्त खेळत खेळत होते, इकडे तिकडे चालत होते. त्यांना खूप मज्जा येत होती की यार खूप दिवसानंतर असा खाली स्पेस भेटला. पुण्यात पण आहे असं नाही, बट स्टील ते दोघे खूप खुश झाले होते आणि चालत होते. त्याच्यानंतर बसलो, आमची कार आली गावाकडे जाण्यासाठी. त्या कारमध्ये बसलो. हे पहा, वेदू समोर बसलेला, वायू इथे बसलेला आहे आणि आम्ही खूप थोडे जे थोबडे पहा किती खराब झालेले आहेत. असं वाटतं ते कधी कधी घर येणार आणि कधी कधी आम्ही घरी पोहोचू आणि आराम करू. हे पहा, जो गाडीतून दृश्य दिसत होता गावाकडे जाण्याचा, तो पण खूप मस्त होता. खूप मज्जा आली. अशा पद्धतीने गाडीमध्ये पूर्ण वेळ अशी गेली तो.
वाईला दाखवून आमचे टायर्ड फेसेस, थकून गेला माणूस. आता आम्ही जस्ट पोहोचणार आहोत पाच दहा मिनिटात गडचिरोलीला. चलो बाय.
जेव्हा आम्ही घरी आलो हे बघा, आमच्या स्वागतासाठी मस्तपैकी ताईने एंट्री गेटवरच मस्त स्वागत केलं आमचं फुलांनी, हळदी कुंकू वगैरे लावून मस्तपैकी. हे पोरं ना दोघे पण कुणाकडे जातच नव्हते, नुसतं रडत होते, नुसतं रडत होते. मस्तपैकी आमचं मग स्वागत झालं. आणि ह्याच्यानंतर ह्या दोघांचा रडाणा राहणं हे कोणाकडे जात नव्हते नवीन नवीन फेसेस बघून ना. सो त्याच्यामुळे इथेच मी व्हिडिओ बंद केला होता. मग हा आहे आजचा नेक्स्ट डेचा व्हिडिओ. आमच्या घरी खूप सारे झाडं आहेत आणि हे झाडं बघून हे पहा किती सारा ओपन स्पेस आहे. असं ओपन स्पेस भेटणं खूप कठीण असतं कुठल्याही नवीन शहरामध्ये, बट गावाकडे असं ओपन स्पेस असतो. इथे वेदू आई दोघेही झोपलेले होते आणि आता आई पुण्यावरून आली होती ना, आता ती आपल्या गावी जायला तयार होती. ती जांभळीला जात आहे. याचा व्हिडिओ मी नेक्स्ट टाइम टाकणारच की माझं गाव कसं आहे तिकडचं, म्हणजे माझं माहेरचं.